श्री स्वामी समर्थ. दर पौर्णिमेला सत्यनारायण कसे करावे ते सविस्तर आज मी माहिती सांगणार आहे. दर पौर्णिमेला आपल्याला सकाळी लवकर उठून घर वगैरे स्वच्छ पुसून आपल्या सगळ्या देवाची पूजा करून घ्यायची आहे आणि संध्याकाळी आपल्याला सत्यनारायण करायचा असतो प्रदोष काळी, ज्या दिवशी पौर्णिमा आहे त्या तिथीला. तर आपल्याला एक स जागा स्वच्छ पुसून घ्यायची आहे. तिथे एक चौरंग मांडायचा आहे. चौरंगावरती एक कपडा अंथरून घ्यायचा आहे. सत्यनारायणची एक फोटो ठेवायची आहे आणि एक तामण घ्यायचं आहे. तामण्यात स्वच्छ पाणी भरून घ्यायचं आहे. तामणाखाली एक गव्हाची रास ठेवायची आहे आणि समोर ती दोन दोन प पानाचे असे तीन पानाची विडे ठेवायची आहे. त्याच्यावरती असे मी डब्बीत जसं दाखवल्याप्रमाणे कुलदेवीची, गणपती देवाची आणि वरुण देवाच्या सुपाऱ्या मी घालून ठेवलेली आहे. तर त्याचे ते प आपल्या पहिल्या हाताला गणपतीची सुपारी, मधली मधी सत्यनारायण म्हणजे भगवा कुलदेवीची आणि आपल्या डाव्या हाताला वरुण देवताची अशा सुपाऱ्या मांडून घ्यायच्या आहेत. मग आता तामणावरती आंब्याचे पानं ठेवायचं आहे. ते एक छोटं तामण घेऊन त्याच्यामध्ये तांदूळ भरून त्याच्यावरती भगवान बालकृष्णाची मूर्ती स्थापन करायची आहे. मग साईडला आपल्याला समाईसुद्धा लावून घ्यायची आहे. त्याच्यामध्ये तेल घालून आपल्याला एक समाई ठेवायची आहे. अशा प्रकारे आपल्याला मांडणी करून घ्यायची आहे. त्याचबरोबर आपल्याला पूजेसाठी जे जे साहित्य लागणार आहे, हळदी, कुंकू, अक्षदा, अष्टगंध, थोडं दुर्वा गणपती बाप्पाला, तुळशीपत्र, तुपाचा एक दिवा, धूप, त्याचबरोबर फुले आणि अत्तर, ह्या सगळ्या जुळवाजुळव आपल्याला अगोदर ताटामध्ये मांडून घ्यायचं आहे. म्हणजे मध्येच आपल्याला उठायची गरज पडणार नाही. हे सगळे साहित्य तयार झाल्याच्या नंतर मग आपण पूजा मांडणी सगळे अगोदर आपल्याला करून घ्यायची आहे. पूजा मांडणी झाल्याच्या नंतर आपल्याला एक वाटीभर शिरासुद्धा आपल्याला आधीच करून घ्यायचा आहे. शिरा हे सत्यनारायण पूजा मांडणीच्या आधीच करून घ्यायचं आहे. मध्येच उठू नये की आपल्याला पूजाला खंड पडेल. तर अशा प्रकारे आंब्याचे डाळं वगैरे ही साधी सोपी पद्धतीने आपल्या घरच्या घरी प्रत्येक महिलांनी ही सत्यनारायण करायची आहे. बघा, अशा प्रकारे मांडणी झाल्याच्या नंतर असं शिरा वाट वाटीभर शिरा बनवून घेतलेला आहे. त्याच्यावरती तुळशीपत्र आपण ठेवलेलं आहे. तुळशीपत्राशिवाय नैवेद्य आपण कोणतंही भगवान श्रीहरीला म्हणजे विष्णूला अर्पण होत नाही. म्हणून असा एक वाटीभर शिरा बनवून त्याच्यावर तुळशीपत्र ठेवून आपण हे ठेवलेलं आहे. त्याच्यानंतर आता आपल्याला मुख्य पूजनाचे तयार करायचे आहे. मुख्य पूजनासाठी आपल्याला कुलदे व गणपती देवताला आणि कुलदेवीला, वरुण देवताला आपण खडीसाखरच्या वाटीमध्ये ठेवलेला आहे आणि खडीसाखर जा वाटीमध्ये ठेवून त्याच्यामध्ये पण तुळशीपत्र अर्पण केलेलं आहे आणि समई पण आता आपण प्रज्वलित केलेली आहे. आता आपल्याला संक आचमन करायचं आहे तीन वेळेस. ओम केशवाय नमः, ओम माधवाय नमः, ओम नारायणाय नमः म्हणून तीन वेळेस पाणी प्यायचं आहे आणि चौथ्या वेळेस ओम गोविंदाय नमः म्हणून विष्णवे नमः म्हणून पाणी सोडून द्यायचं आहे. अशा प्रकारे आपल्याला आचमन झाल्यानंतर आपल्याला संकल्प करायचा आहे. एक तुळशीपत्र, दोन अक्षदा, एक फूल घेऊन आपलं नाव आणि गोत्र सांगून आपली जी धनप्राप्तीसाठी ही सत्यनारायण सेवा करत आहोत आणि आपली ज्या इच्छा आहे ते पूर्ण व्हावं म्हणून आपल्याला ही आपली इच्छा सांगून संकल्प करायचा आहे. आणि आपल्या घरामध्ये धनप्राप्ती व्हावं, आपल्या घरामध्ये सुख शांती आणि व्यापारवृद्धी, नोकरी, धन यावं आणि ते धन अखंड टिकून राहावं म्हणून आपली जे साध्या भाषेमध्ये संकल्प करून ते पाणी आपल्या तामणामध्ये सोडून द्यायचं आहे. पाणी जर आपल्या हातातलं संपत असेल तर आपण थोडं पाणी अजून घेऊ शकता, कारण का हातातून ते पाणी थोडं थोडं पांझरून ते कमी होत जात असतं. म्हणून आपली जे इच्छा आहे ते सांगून संकल्प करून ता तामणामध्ये ते पाणी सोडून द्यायचं आहे. हात स्वच्छ पुसून घ्यायचं आहे आणि आपलं दीप, ते धूप आणि तुपाचा दिवा लावून घ्यायचे आहे. मग अशा प्रकारे संकल्प झाल्यानंतर सत्यनारायणची पोथीसुद्धा आपल्याला साईडला ठेवायची आहे. मग आता सुरुवात आपल्याला गणपती बाप्पापासून करायची आहे. गणपती पूजा करताना आपल्याला गणपतीची अगोदर आव्हान म्हणून अक्षदा अर्पण करायचं आहे. त्याच्यानंतर अक्षदा अर्पण केल्यानंतर थोडं अक्षदा, एक हळदी कुंकू फूल अर्पण करून घ्यायचं आहे आणि दुर्वा अर्पण करायचं आहे गणपतीला. आपल्याकडे जर दिंडोरी पर्णी सत्यनारायणचे पु पुस्तक असेल तर त्याच्यामध्ये सगळं काही दिलेलं आहे. साध्या सोपी पद्धतीने कसं सत्यनारायण करावं. आणि जर तुमच्याकडे नसेल तरी पण जसं मी सांगते त्याच पद्धतीनं तुम्ही करू शकता आणि सत्यनारायणची पूजा करून तुमच्या जीवनातले जे काही धनप्राप्ती समस्या आहे ते तुम्ही समाप्त करू शकता. मग गणपतीची पूजा झाल्यानंतर हळदी कुंकू धूप अक्षदा अर्पण झाल्यानंतर आपल्याला धूपदीप ओवाळून घ्यायचं आहे आणि मग त्याच ओवाळून मग आता आपल्याला कुलदेवीची पूजा करायची आहे. कुलदेवीची पूजा बघा, कुलदेवीची पूजाला पण तशाच प्रकारे आपल्याला हळदी कुंकू अर्पण करायचं आहे कुलदेवीला. मग धूप दीप नैवेद्य दाखवून द्यायचं आहे. तुळशीनं तुळशीपत्र ठेवलेलं आहे. तीन वेळेस पाणी फिरवून ते नैवेद्य देवीला अर्पण करून मग धूपदीप दाखवून आपल्याला वरुण देवताची पूजा करायची आहे. मग असे त्याचबरोबर वरुण देवताची पूजा झा त्याच प्रकारे आपल्याला करायची आहे. थोडं अक्षदा अर्पण करायचं आहे आणि आपल्याला थोडंसं हळदी कुंकू अर्पण करून मग धूपदीप वाळून नैवेद्य आपल्याला अर्पण करायचं आहे. अशा घरच्या घरी ह्या साध्या सोप्या पद्धतीने महिलाने काहीच खर्च न करता वाटीभर शिरा करून आपल्या पतीची प्रगतीसाठी, मुलांच्या प्रगतीसाठी आणि तसेच आपल्या घरामध्ये धन जे येतं ते टिकून राहण्यासाठी घरच्या घरी सत्यनारायण भगवंताची पूजा आपण करू शकतो. आपल्याला काहीच खर्च लागणार नाही. गुरुमाऊलीने सक सारखं आपल्याला सांगत असतात, महिलांनी ही ध सत्यनारायणची घरच्या घरी जर पूजा केली तर त्यांचे बारा सत्यनारायण होईपर्यंत सगळे समस्या आपोआप सुटले जातात. म्हणून आपण ही सत्यनारायण प्रत्येक पौर्णिमेला घरच्या घरी आवर्जून करावी आणि आपल्या घरामध्ये धनविषयी जे काही समस्या आहेत ते समस्या सुटण्यापासून आपल्याला मदत होते. त्या असे प्रकारे आपल्याला पूजा संपन्न करून घ्यायची आहे. जास्त काही आपल्याला खर्च लागणार नाही. मग ही सेवा आपल्याला घरच्या घरी करून आपल्या घरामध्ये जे सुख शांती आनंद नांदून घ्यायचा आहे. मग अशा प्रकारे आपल्याला वरुण देवताची पण पूजा संपन्न करून घ्यायची आहे. मग मंडळ आपण नैवेद्य दाखवताना वाटीमध्ये जे काही कोणताही नैवेद्य दाखवत असतो तर खाली चौकोनी मंडळ करूनच आपल्याला नैवेद्य दाखवायचा आहे. आणि त्या वाटीभोवती तीन वेळेस आपल्याला तुळशीपत्राने पाणी फिरवायचं आहे आणि ते तुळशीपत्र घेऊन देवीला देवाला आपल्याला खाऊ घालायचं आहे. म्हणजे अशा प्रकारे साधे सोधे प पद्धतीने आपण ही पूजा करून घ्यायची आहे. बघा, खूप काही आपल्या खूप आपण धनविषयी आपल्याला कर्जबाजारी होत आहे. कर्ज एक कर्ज फेडण्यासाठी दुसरं कर्ज आपल्याला घ्यावं लागतं. तर तुम्ही ही सत्यनारायणची सेवा करून पहा, तुम्हाला कर्जसुद्धा फिटण्यासाठी मदत होईल आणि धन येण्याचे सुद्धा अनेक मार्ग प्राप्त होईल. ह्याचबरोबर आपल्याला कष्ट पण करायचं आहे, का असं नाही कष्टाशिवाय काही फळ नाही. त्याचबरोबर नस कष्टाबरोबर नशिबाची पण साथ लागते. बघा, कधी कधी काय होतं तर आपण छोटी छोटी सेवा करतो पण त्याचे चांगले आपल्याला सुपरिणाम दिसायला भेटतात. अशी ही आपल्या वरुण देवताची पूजा झाल्यानंतर आपल्याला भगवान बालकृष्णाच्या मूर्तीवरती आपल्याला अभिषेक करायचा आहे. एक तामण घ्यायचं आहे. तामणामध्ये भगवान बालकृष्णाची मूर्ती घ्यायची आहे. त्याच्यावरती श्रीसुक्त आणि पुरुषसूक्त म्हणून आपल्याला अभिषेक करायचा आहे. दही पंचामृत आपण बनवून घ्यायचं आहे. पंचामृतानं आपल्याला भगवान बालकृष्णाच्या मूर्तीवर अभिषेक करायचा आहे. अशा प्रकारे आपण बालकृष्णाची मूर्ती घेऊन अभिषेक करून झाल्याच्या नंतर आपल्याला ते जाग्यावरती आपण उचललेलं आहे, त्याच्यावरती एक तुळशीपत्र अर्पण करायचं आहे. भगवान श्रीहरीला तुळशीपत्राशिवाय कोणतीही पूजा पूर्ण होत नाही, म्हणून आपण तुळशीपत्र अर्पण करूनच आपल्याला अभिषेक करायचा आहे. आपण तामणामध्ये पण ते बघा तुम्हाला दाखवलेलं आहे. असा अभिषेक माझा झालेला आहे. आणि मग मी अभिषेक झाला स्वच्छ पुसून अत्तर वगैरे लावून त्यांचे वस्त्रे अर्पण करून आता स्थापना केलेली आहे.
अशा प्रकारे स्थापना झाल्यानंतर त्यांना जे काही आप कप वस्त्र आहे, मुकुट आहे ते अर्पण केलेलं आहे आणि जे काही आपल्याकडे फुलं आहेत ते फुलं अर्पण केलेले आहेत आणि अर्पण करून तुळशीपत्र अर्पण करून आपल्याला जे यथाशक्ती फुलं आहेत, जग प्रत्येक अलग अलग कलरचे अलग अलग रंगाचे फुलं आहेत ते आपण अर्पण करून घ्यायचं आहे. तुळशीपत्र अर्पण करून घ्यायचं आहे. त्याचबरोबर भगवंताला धूप आणि दीप ओवाळून घ्यायचं आहे. धूप दीप ओवाळणं झाल्याच्या नंतर आपल्याला भगवंताला जे काही आपण शिरा केलेला आहे ते अगोदर आपण शिरा करून जे बनवून ठेवलेलं आहे एक पाट मांडायचा आहे. त्या पाठावरती आपल्याला शिरा अर्पण करायचा आहे. धूप दीप ओवाळून झाल्यानंतर आपल्याला शिरा अर्पण करायचा आहे. हे शिरा अर्पण करताना आपण मंत्र म्हणतो बघा, गायत्री मंत्र आपल्याला म्हणून तीन वेळेस आपल्याला ह्या शिऱ्याभोवती तुळशीपत्रानं पाणी फिरवायचं आहे. बघा, मी तुम्हाला सांगितलेलंच आहे, भगवंता भगवान श्रीहरी जर विष्णूशिवाय तुळशीशिवाय तर पूजा पूर्ण होतच नाही. पण कोणत्याही देवाला नैवेद्य दाखवताना फक्त गणपती सोडून देऊन तर त्या तुळशी पत्रानंच नैवेद्य दाखवत असतं. तीन वेळेस ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. ओम प्राणाय स्वाहा, ओम अपानाय स्वाहा, ओम व्यानाय स्वाहा, ओम उदानाय स्वाहा, ओम समानाय स्वाहा, ओम ब्रह्मणे अमृतत्वम स्वाहा नैवेद्यम समर्पयामी. म्हणून आपण ते तुळशीपत्र जे नैवेद्य खाऊ घातलेलं आहे भगवंताला ते भगवंतासमोरच आपल्याला ठेवायचं आहे ते तुळशीपत्र आणि तीन पाणी चम्मच पाणी आपल्याला तामणा सोडून द्यायचं आहे. अशा प्रकारे आपली सत्यनारायणची आता पूजा आपली पूर्ण झालेली आहे. धूपदीप नैवेद्य सगळं झालेलं आहे. आता आपण पोथी वाचन करणार आहोत. पोथी वाचनासाठी आता पूर्ण जर व्हिडिओ दाखवला तर खूप मोठा होईल. हा पोथी आपल्याला पाच अध्याय पूर्ण वाचायचा आहे. मग शेवटी आपल्याला पाच अध्याय पूर्ण झाल्यानंतर शेवटीला आपल्याला आरती करायचं आहे. आरती झाल्याच्या नंतर आपल्याला प्रदक्षिणा वगैरे करून पुष्पांजली मंत्र पुष्पांजली करून मग नंतर ते जे पोथी आपण जे काही पहिल्यापासून शेवटपर्यंत जे काही पूजा केलेली आहे ते बसून भगवंताजवळ क्षमा प्रार्थना मागायची आहे. माझ्याकडनं काही चूक झाली असेल तर मला माफ करा म्हणून क्षमा करून मागायची आहे. मग आरती झाल्याच्या नंतर आणि तीर्थ प्रसादाला खूप महत्त्व आहे, म्हणून आपण सगळी पूजा झाल्यानंतर तीर्थ आणि प्रसाद घेऊनच आपल्याला उठायचं आहे. क्षमा मागून तीर्थप्रसाद घेऊन आपली पूजा पूर्ण संपन्न झाली म्हणून हातात थोडं पाणी घेऊन मग ते पाणी तामणा सोडायचं आहे. अशा प्रकारे साध्या सोप्या पद्धतीने आपण सत्यनारायण करू शकता. आणि मग दुसऱ्या दिवशी उत्तर पूजा करताना हातामध्ये थोडा अक्षदा घ्यायचा आहे आणि तीन सुपारीवरती अक्षदा अर्पण करायचे आहेत, म्हणजे विसर्जनाची उत्तर पूजाची अक्षदा.
तर ते म्हणजे ते देवता आपण त्या सुपारीमध्ये घातलेलं आहे, तर ते देवता काढून घेण्यासाठी अक्षदा अर्पण करून ते सुपाऱ्या तीन डब्यामध्ये अलग अलग नाव ठेवून गणपतीची सुपारी गणपतीच्या डब्यामध्ये ठेवायची आहे. त्या डब्यामध्ये मग पुढच्याच पौर्णिमेला त्याच सुपारी आपल्याला वापरायची आहेत आणि भगवान बालकृष्णाच्या मूर्तीवर आपल्याला अक्षदा टाकायचे नाहीत. अक्षदा फक्त आपल्याला हे सुपारी डब्यात बंद करून ठेवायची आहे, म्हणून सुपारीवरच अक्षदा ठेवाय टाकायचे आहेत. मग दुसऱ्या दिवशी त्या सुपाऱ्या त्या डब्यामध्ये प्रत्येक डब्यामध्ये ठेवून सांभाळून थोडेसे त्या सुपाऱ्यावरती थोडं कापूर टाकून ठेवायचे, म्हणजे त्या सुपाऱ्या खराब होणार नाहीत. मग जे मग दुसऱ्या दिवशी भगवान बालकृष्णाची मूर्ती उचलून जागच्या जागी ठेवायची आहे. तांब्यातलं पाणी तुळशीला अर्पण करायचं आहे. ते जे गहू आहे ते गव्हामध्ये गहू आपल्याला मिक्स करायचं आहेत. असे केल्याने बघा आपल्या घरामध्ये धन पण वाढेल आणि ज्या काही आपण ते धान्य धान्य टाकलेलं आहे त्या धान्याचे जे काही दोष आहेत ते दोषसुद्धा नाहीसे होतात आणि ते धान्य सात्विक बनतं आणि आपले विचारसुद्धा सात्विक बनतात. कारण का ते जे धान्य आहे ते धान्यावर ते आपल्याला मंत्र पुष्पांजली भगवंताचे मंत्र वगैरे आपण त्याच्यावरती जप केलेला आहे. तर अशा प्रकारे साध्या सोप्या पद्धतीने आपल्याला पूजा घरच्या घरी सत्यनारायणची पूजा करायची आहे. मी सगळी सविस्तर माहिती सांगितलेली आहे. अजून काही विचारायचं असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट जरूर करू शकता. धन्यवाद. शुभ दिवस जावो.